नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हरभरा पिकातील प्रामुख्याने येणाऱ्या मर रोगाविषयी आपण आज माहिती थोडीशी देणार आहोत. बरेचसे शेतकरी बांधव आपल्या हरभरा पिकात मर रोगासाठी फार चिंतित असतात, काळजीत असतात आणि हा जो मर रोग असते हा आल्यानंतर तो रोखणं फार गरजेचं असते आणि ते करत असताना बऱ्याचशा गोष्टींना नाहक त्रास होते आणि पैशाचा अपव्यय हा पण भरपूर होते. तर यासाठी मित्रांनो आपल्याला सगळ्यात महत्त्वाची काळजी घेणे आहे का आपण ज्यावेळेस हरभरा पीक पेरताना आपल्याला त्या हरभऱ्याला ज्या समजा आता या काही काही गोष्टी यामध्ये तीन प्रामुख्याने गोष्टी आहेत. समजा आपण आता हरभरा पेरायच्या वेळेस सगळ्यात महत्त्वाचा विषय असते आपल्याला बियाणे ज्यावेळेस निवडतो आपण त्या बियाण्याची निवड करताना मर रोगाला प्रतिकार करणारे असे वाण निवडायचं जेणेकरून त्या मर रोगाला ते वाण रेजिस्ट करेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या पिकामध्ये ज्यावेळेस आपण शेत तयार करतो त्यावेळेस आपल्याला आपल्या शेतामध्ये ट्रायकोडर्मा विरिडी हे जे जैविक बुरशी आहे हिचा आपल्याला जास्त वापर करणे आहे. जर आपण त्याचा जर वापर केला तर आपल्या शेतामध्ये असणारी बुरशी ही 95, 90, 95% कंट्रोल राहते. तर ह्या अशा काही गोष्टी आहेत. तर आता बरेचसे शेतकरी बांधव आपल्या पिकामध्ये समजा आता हा जे आपण प्लॉट पाहून राहिलो हा आता प्लॉट जवळपास 21 दिवसाचा झाला. 21 दिवसा झाल्यानंतर आता बरेचसे आपल्याला मर रोग दिसते, परंतु हा मर रोग येतेच कारण की यामध्ये बुरशी असते, जे फ्युजेरियम बुरशी असते, या बुरशीमुळे हा जो मर रोग येते आणि यासाठी आपल्याला शेतकरी बांधव बराचसा खर्च करतात, हे आटोक्यात येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण आता हरभरा पिकात जर पाणी देत असाल तर आपल्याला मर रोगासाठी आपल्याला एक काळजी घेणे आहे, ते म्हणजे जर आपण पाणी देत असाल तर आपल्याला एका एकराला आपल्याला ट्रायकोडर्मा विरिडी जवळपास आपल्याला महाबीजची पण चांगल्या प्रकारची मिळते किंवा कृषी विज्ञान केंद्र यांच्याकडून जर आपण ताजी आपल्याला ट्रायकोडर्मा हा ताजा घेणं आहे, म्हणजे जवळपास हे जे बुरशी असते, जीवाणू असतात हे आपल्याला जिवंत असले पाहिजे, याकडे आपला फार महत्त्वाचं विशेष लक्ष घातलं पाहिजे. हे जे बुरशी आहे ट्रायकोडर्मा विरिडी आपल्याला एका एकराला 4 ते 5 किलो जवळपास 10 किलो शेणखत वाळलेलं घ्यायचं, त्यामध्ये मिक्स करायचे आणि जिथं आपण पाणी देतो तिथं खतासारखी आपल्याला पतली पतली फेकून द्यायची आहे आणि त्यावर पाण्याचा आपल्याला पाळी सुरू करायची आहे, म्हणजे जेणेकरून तिथं ओलावा होईल आणि ओलावा झाल्यानंतर हे जे मित्र जैविक बुरशी आहे ही जमिनीत जाईल आणि आपल्या शेतामध्ये ज्या हरभरा रोगावर हे फ्युजेरियम बुरशी किंवा अनेक प्रकारचे आपल्या बुरशी जे असतात ह्या बुरशीला ते काय करणार, खायचं काम करेल. म्हणजे जे शत्रू आणि मित्र असतात ते आपले हे मित्र आहे आणि शत्रू बुरशी जी आहे या बुरशीला हे ट्रायकोडर्मा विरिडी हे खायचं काम करेल आणि आपल्या पिकावरील साहजिकच मर रोग हा आटोक्यात यायचं काम करेल. तर या प्रकारचं हे मर रोग आपल्याला कंट्रोल करायचं एक प्रभावी नियंत्रण आहे आणि आपण याच प्रकारे आपल्याला काळजी घ्यायची आहे. हा झाला जैविक हा उपायच असा आहे की हा 100% आपल्याला कारगर ठरू शकते. कमी खर्चात चांगले रिझल्ट आहेत आणि कमी खर्चात चांगला आपल्याला उपाय आहे आणि दीर्घकालीन असल्यामुळे हाच आपल्याला शेतकऱ्यांनी आता यापुढेही या ट्रायकोडर्मा विरिडी हे जे जैविक जीवाणू आहेत यांचा आपल्या शेतात आपल्याला यांची संख्या वाढवणे आहे किंवा याचा वापर आपल्याला वाढवणे आहे, तरच आपली शेती जी आहे हे आपल्याला जिवंत ठेवता येईल. कारण की बऱ्याचशा गोष्टी अशा होत आहेत की आपल्या जमिनीमधील जैविक जीवाणू जे जीवाणू असतात हे रसायनामुळे नष्ट झालेले आहेत आणि त्यामुळेच आपल्या जे जमिनीमधून कीड उत्पन्न होत आहे हे त्याचंच हे कारण आहे. तर या प्रकारची ही माहिती आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला जर ही माहिती जर आवडली तर लाईक करा आणि ही माहिती इतरांनाही माहिती असू द्या, त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.